आता एकच वादा अजितदादा सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अनिल भाऊ देसाई यांचे वक्तव्य दहिवडी निमित्त आज दहिवडी येथे पत्रकारांशी संवाद साधताना सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अनिल भाऊ देसाई यांनी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती आणि मसवड नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पक्षाच्या तयारीबाबत भूमिका स्पष्ट केली यावेळी बोलताना अनिल भाऊ म्हणाले राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सर्वे सर्वा अजितदादा पवार जे आदेश देतील तो आम्ही मानून गेल्या वर्षापासून माझे एक होते कुकुडवाड गट खुला व्हावा हे स्वप्न यावेळी पूर्ण झाले आहे ते पुढे म्हणाले या निवडणुकीत देसाई नावाचा उमेदवार त्या गटातून निश्चित उभा असेल अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्धार आम्ही केला आहे जिल्ह्यातील निवडणूक ही अजितदादांच्या मार्गदर्शनाखालीच लढवली जाईल पत्रकारांशी झालेल्या संवादात अनिल भाऊंनी पक्षाची ताकद स्थानिक समन्वय आणि कार्यकर्त्यांच्या तयारीबाबतही आत्मविश्वास व्यक्त केला नमस्ते मानघटाव तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांचं मनापासून स्वागत आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना दीपावलीच्या निमित्तानं मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा दीपावलीच्या निमित्तानं मी माझ्या मानखटाव तालुक्यातील सर्व शेतकरी असतील माझ्या महिला भगिनी सगळे तोरण बांधव सगळ्यांना दीपावलीच्या मनापासून शुभेच्छा देतो येणारं वर्ष आपणा सर्वांना सर्व शेतकऱ्यांना महिला भगिनींना तरुण बांधवांना सुखाचं समाधानाचं आनंदाचं भरभरे ती जावं असं मी परमेश्वरनी प्रार्थना करतो यानिमित्तानं आपल्या सगळ्यांना माहीत आहे सातत्याने गेली तीस वर्ष समाजकारणामध्ये राजकारणामध्ये मी काम करणारा कार्यकर्ता आहे आत्ताच अजितदादा पवारसाहेबांच्या पार्टीमध्ये मी काम करतो आहे आत्ता दिवाळीबरोबरच दिवाळी संपल्यानंतर लगेच नगरपालिका जिल्हा परिषदची इलेक्शन चालू होते आणि याच्यामध्ये सुद्धा सातत्यानं आमच्या सगळ्यांची भूमिका राहील की महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आमदार अजितदादा पवारसाहेब जी भूमिका घेतील आणि जो काही संदेश आम्हाला देतील त्या पद्धतीनं या मानखटा विधानसभा मतदारसंघामध्ये मान तालुक्यामध्ये विशेषतः असणारी मसवण नगरपालिका आणि पाच जिल्हा परिषद गट या संदर्भामध्ये दादाजी भूमिका मांडतील त्या भू भूमिकेप्रमाणे इलेक्शनला सामोरं जायची सुद्धा आमची भूमिका राहील हे यानिमित्त आपल्याला सांगावं आणि फक्त आपल्या सगळ्यांना दीपावलीच्या शुभेच्छा द्याव्यात आणि हे वर्ष खरं तर नैसर्गिक आपत्तीचं वर्ष आहे इतर अडळचणीचं वर्ष आहे आणि इलेक्शनचं पण वर्ष आहे या सगळ्यामध्ये अजितदादांची भूमिका सर्वसामान्य शेतकऱ्यांना जास्तीत जास्त दिलासा येता येईल राज्य सरकारच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं शेतकरी राजासाठी किंवा ती महिला बदल असेल सगळ्यांसाठी तिजोरीतनं जे जे काही देता येईल ते द्यायची भूमिका त्यांनी घेतली त्याच्या जोरावरती त्यांची पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बळकट करण्यासाठी काम करायचा मानस या निमित्तानं मी व्यक्त करतो पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा हा एक, एक प्रश्न होता असा की कोकडवर गटात आता खुला गट निर्माण झाला आरक्षण खुलं पडलंय सर्वसाधारण आरक्षण आहे तुमची भूमिका काय असणार गेली सातत्यानं आपण बघताय तीस वर्ष मी समाजकारणामध्ये राजकारणामध्ये काम करतोय वीस वर्ष कुकुटबाड गट ओपन पडावा आणि तिथनं मी उभा राहावं असं मला वाटत होतं वीस वर्षापासून पण कधी वीस वर्ष तो ओपन पडला नव्हता तर पहिल्यांदा कुकुटबाड गट ह्यावेळी ओपन पडला आहे आणि त्यामुळं कुकुडवाड गटामध्ये अजितदादा गट पवारसाहेबांच्या पाठीमधून देसाई नावाचं नक्की पण महेंद्र देसाईचं नावच महेंद्र देसाई आणि अनिल देसाई काही वेगळे नाही मला शिवून मी सांगितलं महेंद्र देसाई अनिल देसाई हा त्या सातारा जिल्ह्याला माहिती आहे की देसाई कुटुंब ही एक कुटुंब आहे त्यात आता मी बघताय आम्ही जवळजवळ सतरा अठरा लोक एकत्र राहणार एकत्रित आमचं कुटुंब आहे आणि आमच्या कुटुंबात अठरा लोक जरी असले तर अठरा लोकांचा आत्मा एक आहे आणि अख्ख्या जिल्ह्याला माहीत आहे त्यामुळे मागच्या वेळी आपण बघितलं माझ्या वहिनी उभ्या होत्या स्वन त्या देसाई त्यांनाही त्या निवडून आल्या आत्ता अनिल देसाई काय महेंद्र देसाई काय त्यात काही वेगळं नाही समोर जसं जसं चित्र दिसेल तसं देसाई तिथं असेल नक्की लोकांमध्ये अजून एक चर्चा आहे अशी की शरद पवारांची राष्ट्रवादी आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांची छोपी युती होऊ शकते कोकणवाड गटामध्ये कोकणवाड गटातच नाही तसं काही युतीचा कुठला विषय नाही वर्चल लेवलला काही हे नाही आणि युती त्यांचा त्यांचा पक्ष वेगळा आहे आमचा पक्ष वेगळा आहे पक्षीय भूमिका ही अजितदादा जशी भूमिका आमची ठरवतील आमची भूमिका असणार नामदार अजितदाच्या भूमिकेशी सुसंगत आमचं काम असेल त्याच्याशिवाय आमची कुठली भूमिका नसेल